बदलापूरमधील आशा किरण समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. आशा किरण संस्थेच्या प्राची थिटे आणि निलेश थिटे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. बदलापूर पूर्वेच्या योगेश्री अरविंद गुरुकुल शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. गणरायाला वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. गरीब आणि गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये आणि त्यांना योग्य शैक्षणिक साहित्य मिळावं यासाठीच आशा किरण संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला होता. यावेळी योगी श्री अरविंद गुरुकुल शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आशा किरण समाजसेवी संस्थेच्या प्राची थिटे यांच्यासह संस्थेचे सदस्य उपस्थित होते.
आज आशा किरण सामाजिक संस्थेमार्फत तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण अरविंद गुरुकुल या शाळेमध्ये जे आदिवासी पाड्यातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम एक छोटासा केलेला आहे. त्या आपल्या माध्यमातून मी असे सांगू इच्छिते की ज्याला ज्या पद्धतीने योग्य आहे त्याने त्या पद्धतीने आपल्या आपल्या परीने जेवढी मदत गोरगरीब आदिवासी पाड्यावरच्या मुलांना करता येईल त्यांनी करावी. ह्या शाळेतील शिक्षकांनी या मुलांना स्वतःहून हे करून घडवून आणण्याचं काम केलं आहे, तर आपला मोलाचा एक सहभाग म्हणून आपण इथे हे काम करावं असं मला वाटतं.